Amul calf starter. Amul या कंपनीने खास करून वासरांच्या वाढीसाठी तयार केलेला पशुआहार. या पशुआहाराच्या वापराने कमीत कमी वयामध्ये प्रजननक्षम पशुधन निर्मिती करण्यास मदत होते. हा पशुआहार का द्यावा? तर वासराच्या शरीराची योग्य रीतीने व झपाट्याने वाढ होण्यासाठी, त्याचबरोबर गाईचे वासरू 9 ते 10 महिन्यात तसेच म्हैशीचे वासरू 14 ते 16 महिन्यात माझावरती येण्यासाठी हा पशुआहार द्यावा. लवकरात लवकर वासरू गाभण राहण्याची शक्यता वाढते. त्यामुळे पालनपोषणावरील खर्च कमी होऊन लवकरात लवकर दूध उत्पादन मिळवण्यास मदत होते. हा पशुआहार वासरांसाठी कसा द्यावा? वासरांना काफ स्टार्टर 2 आठवड्यांना देण्यास सुरुवात करावी. सुरुवातीला मूठभर थोड्या पाण्यामध्ये ओले करून द्यावे. नंतर जसजसे वासरू ते संपवायला लागेल त्या प्रमाणात हळूहळू वाढ करावी. वासराचे 2 आठवडे वय पूर्ण होतील तेव्हा 100 ग्रॅम प्रतिदिवस व त्यापुढे 15 महिन्यापर्यंत बॅगवर दिलेल्या सूचनाप्रमाणे किंवा वरील चार्टप्रमाणे द्यावे. पशुधन माल दाखवत नसल्यास शरीरातील प्रोटीनची कमतरता भरून काढण्यासाठी काफ स्टार्टर दररोज 2.5 किलो या प्रमाणामध्ये द्यावे.